ब्रह्मर्षी तटवरथील राघव राव यांचे ध्यान आणि अध्यात्मिक प्रवचन आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
The Solapur pyramid spiritual trust व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम यांच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जुना वॉलचंद कॉलेजसमोर पंचमुखी हनुमान मंदिर रोड येथील लोटस मल्टीपर्पज हॉल इथं भीमावरम आंध्र प्रदेश येथील ब्रह्मर्षी तटवरथील राघव राव यांचं ध्यान आणि अध्यात्मिक प्रवचन आयोजित करण्यात आलं, अशी माहिती मल्लिकार्जुन कमटम यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापुरात सतत कार्यक्रम आम्ही घेतो. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असतो की ध्यान शिकवणे आणि ध्यानाची सोपी पद्धत म्हणजे फक्त येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे लक्ष देणे, एवढीच पद्धत आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना ध्यान शिकवतो आणि रोज जेवढं वेळ आहे तेवढे मिनिट ध्यान केल्यामुळे बऱ्याच जणांच्या आरोग्यात सुधारणा झालेली आहे, मानसिक त्रास कमी झालेला आहे, टेन्शन कमी झालेलं आहे, वर्क लाईफ बॅलन्स झालेला आहे. आता पहिल्यांदाच आपण फक्त तेलुगू भाषिक सोलापुरात भरपूर आहेत म्हणून आता हे भीमावरम इथून हे आंध्र प्रदेश भीमावरम इथून ब्रह्मर्षी तटवर्ती राघवराव यांना आम्ही आमंत्रित केले.
या पत्रकार परिषदेस आनंद गांगजी, रोहित वंगारी, श्रीनिवास पुल्ला, बिपन्ना कनेरी आदींची उपस्थिती होती.